हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. आज ना मी असा व्हिडिओ आजपर्यंत टाकला नाही, असा व्हिडिओ मी आज टाकते. स्पेशल एका व्यक्तीसाठी टाकते. म्हणजे मला टाकायचा नव्हता पण टाकते, कारण असा व्हिडिओ मी आजपर्यंत बनवला पण नाही आणि टाकला पण नाही. पण असं झालं आणि ते मॅटर खूप पुढे गेलेलं आहे. पुढे काय म्हणजे चालूच आहे ते कंटिन्यू, माझं नाव माझं नाव तर चालूच आहे. म्हटलं चला, समोरचा व्यक्ती आपल्यावरती व्हिडिओ बनवतो आहे, आपल्याला एवढं व्हायरल करतो आहे, तर आपण पण त्याला व्हायरल केलं पाहिजे ना. ते आपल्यासाठी एवढी मेहनत करताय तर आपण नाही त्यांच्यासाठी थोडी मेहनत केली पाहिजे. यूट्यूबवर आहे आपण, सोशल मीडियावरती आहे, आपल्याला एवढं फेमस करताय आणि ते पण इतके वयस्कर लोकं, एवढे मोठे लोकं, आपल्यापेक्षा कितीतरी मोठे आहे, आई समान बाबा समान आहे आपल्यास लोकं, आपल्या आईवडिलांच्या समान आहे. ते लोकं आपल्याला एवढं फेमस करताय, एवढे कष्ट करताय आपल्यासाठी, तर म्हटलं चला आपण पण त्यांच्यासाठी थोडं केलं पाहिजे ना. सगळं आपल्या आईवडील सर्व करता आपल्यासाठी, तर आपण पण त्यांच्यासाठी काही केलं पाहिजे. तर तसंच एक विषय आहे की ते व्यक्ती माझ्यासाठी भरपूर काही करते, तर म्हटलं चला मी पण करते त्यांच्यासाठी थोडंफार. तर विषय असा आहे, जिथं तिथं मी नाव घेते त्या व्यक्तीचं, ते व्यक्ती माझं नाव नाही घेत, जिथं तिथं मला ते फेमस करते, मीच करते त्यांना फेमस की हा हे असं आहे ते तसं आहे. आणि ते व्यक्ती माझं बिलकुल नाव घेत नाही, असं त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की मी तुझं नाव बिलकुल कुठंच घेत नाही, तूच माझं नाव घेते आणि मीच तुला फेमस करते. तर अगं बाई, तू का विसरली का कालची लाईव्ह? जटी तटी Manisha Sable vlogवर जा आणि सर्च करा Manisha Sable vlog, पूर्ण अख्खी लाईव्ह तुझे माझ्यावरती होती. आणि स्वतःच म्हणते की मला हे करते म्हणून, हे करते म्हणून, आणि स्वतःच माझं नाव घेऊन डॉलर बनवत आहे. किती डॉलर बनवले बाई, किती पेमेंट आले माझे सांग तरी. मी तुझ्या नावावरती लाईव्ह घेऊ घेऊ तुझे डॉलर बनव बनवू माझे भरपूर डॉलर झाले वाटते, लय आले माझे 10-15 पेमेंट तुझ्या नावावरती. मग आता काय करायचं, खूपच पैसा कमवला मी तुझ्या नावावरती. मारे व्हिडिओ टाकते, काही टाकला होता मी व्हिडिओ एक पण तुझ्या नावावरती? हां, तू बोलली तर मी पण बोलली, उगीच माझ्या विषयावरती नाव टाकून माझे चॅटिंगचे स्क्रीनशॉट वगैरे टाकून कशाला फेमस करते, मला नको करू बाई. मी माझ्या स्वतःच्या कष्टाने फेमस होण्याचा प्रयत्न करते. मला माझ्या स्वतःच्या कष्टाने फेमस व्हायचं आहे यूट्यूबवरती, यूट्यूबर व्हायचं आहे मला, मोठं यूट्यूबर व्हायचं आहे, तर माझ्या कष्टाने व्हायचं आहे, मला तुझ्या कष्टानं नाही व्हायचं आहे. तर प्लीज मला तू फेमस नको करू, मी माझे स्वतःचे फेमस होईल आणि मला माझ्या स्वतःच्या हिमतीवर फेमस व्हायचं आहे. तर विषय तुला वाढवायचं असेल तर नक्कीच सांग, मी आहे तयार विषय वाढवायला आणि तुला फेमस करायला. तुला मोठा यूट्यूबर बनवते मी, नको टेन्शन घेऊ. तुझा विषय मी मस्त दूर दूरपर्यंत पोहोचवते. ठीक आहे ना, चालेल आहे ना? तुला विषय वाढवायचा आहे ना, वाढव. हा स्पेशल तुझ्यासाठी व्हिडिओ बनवला मी. चल भेटू आपण लाईव्हवरतीच आता. Bye bye.
आणि हां, एक व्हिडिओ बनवशील तर मी 10 व्हिडिओ बनवीन तुझ्यावर, तर माझ्यावरती व्हिडिओ बनवू नको. बनवशील तर मी पण बनवेन. रिटर्न तर करणारच आहे मी, रिटर्न केल्याशिवाय राहणार नाही. तर विचार तुझा आहे, बघ.